की आमचे सहकारी असतील, त्यांचे कोणाचे लाईटचा धंदा आहे, कोणाचं कशाचं काय आहे, कोण स्टॅम्प ऑर्डर आहे, कोण काय असेल, त्यांनी त्यांच्या बिझनेसमध्ये पैसे कमवायचे, संस्थेमध्ये एक रुपया कमवायचा लक्षात ठेवायचं नाही, तर संस्था चांगल्या पद्धतीने चालते. नाहीतर संस्था तुम्ही जर कुंपणच शेत खायला लागलं तर संस्था टिकत नाहीत. की काही लोकांना बँकामध्ये, मोठ्या बँकामध्ये काय कर्ज भेटत नाही, तर त्याच्या पद्धतीनं आपण थोडेफार त्यांना ॲडजस्टमेंट करून कर्ज देतो. पण चांगला कर्जदार शोधून आम्ही त्यांना कर्ज देतो. त्यांचे काही लोकांच्याकडून डिपॉझिट जमा करतो. डिपॉझिट जमा करून ते डिपॉझिट आपण लोकांना वाटतो आणि व्यवस्थितपणे काम चालू असतं आणि चांगले लोक त्यांना फायदा होतो. कोणाला घर बांधायचं असेल, कोणाला लग्न करायचं असेल.
नमस्कार, MahaMTB मध्ये मी हर्षद वैद्य कॅमेरामन साक्षातसह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पतसंस्था आणि त्यांचं जाळं Maharashtra ला काही नवीन नाही. Maharashtra त जवळपास प्रत्येक गावागावांमध्ये हे पतसंस्थांचं जाळं पसरलेलं आहे. ह्याच पतसंस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा विकास करत, सहकारातून विकास या आपल्या ब्रिदाला साध्य करत पंचवीस वर्षांचा टप्पा गाठलाय विकास नागरी पतसंस्थेने. आज ह्याच पतसंस्थेच्या माहिती घेण्यासाठी, याच पतसंस्थेच्या वाटचालीबद्दल माहिती घेण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत विकास सावंत सर. आज आपण त्यांची मुलाखत घेऊया आणि या पतसंस्थेच्या संपूर्ण प्रवासाबद्दल, या पतसंस्थेमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या जातात याच्याबद्दल आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम MahaMTB मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, मला जाणून घ्यायला आवडेल, पंचवीस वर्षांचा टप्पा आपल्या संस्थेने पार केला आहे, त्या पतसंस्थेची सुरुवातीचा काळ कसा होता, आपल्या स्थापनेच्या मागची प्रेरणा काय होती?
आपली संस्था म्हणजे स्थापन झाली, <clears throat> आपला छोटासा फंड होता, ते आम्ही लोकांना दहा हजार पाच हजार असे रोख पैसे द्यायचो आणि ते पैसे डिवाइड दोन वर्षांनी फोडायचा फंड, पैसे लोकांचे द्यायचे, चालू करायचे, असे आमच्या डोक्यात होतं. पण ते त्या फंडाला काय व्हॅल्यू नव्हतं, म्हणजे ते रोकडे होते सगळे. म्हणून आम्ही एक डोक्यात विचार घेतला की आपल्याला संस्था, सहकारी संस्था काढली पाहिजे आणि त्यातून लोकांचा फायदा झाला पाहिजे. आणि सहकारी संस्था काढल्यामुळे आम्ही सहकारी संस्था स्थापन केली आणि फंड आम्ही आमचा लक्ष्मीदेवी फंड होता तो बंद केला आणि विकास नागरिक सहकारी पतसंस्था आम्ही स्थापन केली. त्याच्यानंतर आम्ही त्यावेळेला सिस्टीम अशी होती की तीस हजार रुपये कर्ज द्यायचे. त्यावेळेला निबंधक उपनिबंधक त्यांचं आमच्यावर मर्यादा होती, तीस हजारच्या वरती तुम्ही कर्ज देऊ शकत नव्हता. मग त्यावेळेला लोकांना वीस हजार, तीस हजार, दहा हजार असे कर्ज वाटप करायचे आपण. ते आपले माथाडी कामगार असेल, काय नवीन व्यवसाय करणार असतील, यांच्यासाठी आपण कर्ज वाटप चालू केलं आणि आस्ते आस्ते आमची प्रगती होत गेली आणि चांगल्या प्रकारे आम्ही लोक पैसे भरायचे, डिपॉझिट करायचे. त्यानंतर आपली संस्था चांगल्या पद्धतीने चालू झाली. आजपर्यंत संस्था चांगल्या वतीनं काम करते आणि सगळी लोक आपण सहभागी करून काम करतो.
सर, आता आपण सांगितलं की आपण सर्व सहकाराने आणि सर्व सर्वांना बरोबर घेऊन आपली संस्था पुढे जात आहे. तर मला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की आपला जो ग्राहक वर्ग आहे त्याला आपण आता कशा पद्धतीने सेवा देत आहात आणि त्याचा कसा लाभ ते घेत आहेत.
आपण ग्राहक वर्गाला असा सेवा देतो की काही लोकांना बँकामध्ये, मोठ्या बँकामध्ये काय कर्ज भेटत नाही, तर त्याच्या पद्धतीनं आपण थोडेफार त्यांना ॲडजस्टमेंट करून कर्ज देतो. पण चांगला कर्जदार शोधून आम्ही त्यांना कर्ज देतो. त्यांचे काही लोकांच्याकडून डिपॉझिट जमा करतो. डिपॉझिट जमा करून ते डिपॉझिट आपण लोकांना वाटतो आणि व्यवस्थितपणे काम चालू असतं आणि चांगले लोक त्यांना फायदा होतो. कोणाला घर बांधायचं असेल, कोणाला लग्न करायचं असेल, कोणाला एखादी रूम घ्यायची असेल, की काय व्यवसाय करतात लोक, कोण कशाचा थोडाफार छोटा छोटा व्यवसाय करते, उद्योग करतात, त्यांना आम्ही लोन देतो. ते त्याच्यातून चांगलं उत्पन्न मिळतं, चांगलं आपलं रोलिंग चांगलं होतं. फक्त कर्जदार चांगला आणि माणसं चांगली शोधली पाहिजे, त्यानंतर काम चांगलं होतं.
सर, आपल्या कुठली वित्तीय संस्था म्हटली तर कुठली संस्था चालवणं हेच मोठं जिकरीचं काम असतं.
हम्म.
त्यातून वित्तीय संस्था म्हटलं की अजूनच त्याच्यामध्ये जोखीम असते. तर आपल्या संस्थेने या संपूर्ण पंचवीस वर्षांच्या प्रवासामध्ये काहीतरी आव्हानांचा सामना केला असेल, तर या आव्हानात्मक काळाला आपली संस्था कशी सामोरी गेली आणि त्यातून कशा पद्धतीने मार्ग काढला?
काय माहिती आहे का, त्या वेळेला आपल्या भारतावरती मोठं संकट आलं, म्हणजे सगळ्याच जगावरती, की कोरोना आला. कोरोनामध्ये लय बरेच लोकांना प्रॉब्लेम झाले. कोणाला पैसे भेटत नाहीत, कोणाचं खायचं वांदं होतं, की खायला भेटत नव्हतं एकाला, पैसे भेटणार कुठं, सगळं बंद. मग काही लोकांना आम्ही आमच्या माध्यमातून एस एम एसद्वारे याच्यामध्ये पैसे पाठवले लोकांना आणि त्यांचे गरजा असतील, कोणाची काय गरज असेल, कोणाची आपल्याकडे जमा डिपॉझिट असेल, कोणाकडे सेव्हिंग असेल, ते आपण त्यांना पैसे दिले वेळोवेळी त्यांना आणि त्यांना मार्गदर्शन करून ते त्यांचं काम त्यावेळेला तेवढं चांगल्या पद्धतीने काम चालव. ही आम्हाला लोकांनी चांगला सहकार्य केलं की नाही, चांगलं काम केलं. कोरोनामध्ये सुद्धा कोणाचे दहा हजार असतील, कोणाचे पाच हजार असतील, आपण ऑनलाईन पैसे त्यांना पाठवले, त्याच्यामुळे ती लोक एकदम चांगली खुश झाली एकदम.
तर आता आपण थोडंसं पतसंस्था या विषयाकडे येऊया. तुम्ही या विषयामध्ये एवढे पंचवीस वर्षांचा आपला अनुभव आहे म्हटलं की तुम्ही नक्कीच ह्याच्यावरती आम्हाला चांगलं मार्गदर्शन करू शकता. की पतसंस्था म्हटलं की एक थोडंसं नकारात्मक वातावरण सध्या तयार झालेलं आहे, की पतसंस्था म्हटलं की काहीतरी घोटाळा होणार, काहीतरी प्रॉब्लेम्स होणार, असं काहीतरी लोकांच्या मनात आजकाल तयार होतं. तर नेमकं हे कशामुळे होतं आणि याच्या मागची कारण कारण काय आहेत आणि ह्या दृष्टिकोनातून या सगळ्या संपूर्ण परिस्थितीबद्दल आपलं आकलन काय?
मुख्य कारण काय आहे की कर्ज वाटप करताना तो कर्जदार कुठल्या लेवलचा आहे, तो नातेवाईक असेल, जवळचा मित्र असेल किंवा आणखीन काही गोष्टी तुमचे लागेबांधे असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला काय दोन पैसे इन्कम असेल, तर अशा पद्धतीने कर्ज वाटप केलं की ते प्रॉब्लेममध्ये येतो.
ह्यासाठी तुम्ही निस्वार्थीपणे काम केलं पाहिजे की बाबा मला हे संस्था म्हणजे आपली सहकार आहे, माझा बिझनेस हो नाही, माझा बिझनेस ड्रायफ्रूट दुकान माझा आहे, सर्जिकल आहे, असं अजून काय व्यवसाय असतील की आमचे सहकारी असतील, त्यांचे कोणाचे लाईटचा धंदा आहे, कोणाचं कशाचं काय आहे, कोण स्टॅम्प ऑर्डर आहे, कोण काय असेल, त्यांनी त्यांच्या बिझनेसमध्ये पैसे कमवायचे, संस्थेमध्ये एक रुपया कमवायचा लक्षात ठेवायचं नाही, तर संस्था चांगल्या पद्धतीने चालते. नाहीतर संस्था तुम्ही जर कुंपणच शेत खायला लागलं तर संस्था टिकत नाहीत. हा शंभर टक्के त्याच्या मागचा हेतू आहे. आणि रॉंग म्हणजे ज्याला कर्ज द्यायचे नाही त्याला कर्ज देऊ नका. चांगल्या व्यक्तीला तुम्ही जरूर कर्ज द्या. जो व्यवसाय करतोय, ज्याला घर बांधायचं आहे, कोणाला लग्न करायचं आहे, कोणाचा आर्थिक प्रॉब्लेम असेल काय, चांगल्या कामासाठी पैसे घेतोय, त्याला जरूर कर्ज द्या. पण कोणाला देणी भागवायची आहेत, कोणाचं काय उडवाडी करायची आहे, अशा लोकांना पैसे देऊ नका. संस्था त्यामुळे प्रॉब्लेममध्ये येते. आणि ह्याच्यामुळं लोकांचा बाकी लोक त्याचा इश्यू करतात की ही संस्था लोक खातात, पैसे खातात, हा त्याचा हेतू असं व्हायला नाही पाहिजे. लोकांनी प्रामाणिकपणे संस्थेमध्ये, सहकार्यामध्ये, सहकार संस्था आहे ती प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे की माझ्या संस्थेमध्ये एक रुपया कोणाचा मी खाल्ला नाही पाहिजे, की माझं एक रुपयाचं वाउचर इथं गेलं नाही पाहिजे, की संस्था होऊन जायचं, ए नाश्ता मागव, हे कर ते कर, साहेब आले आमचे, हे काय पैसे कर, हे असलं काम झालं नाही तर तुमची संस्था चांगल्या पद्धतीने चालू शकते.
तर तुम्ही आता कर्जाबद्दल आम्हाला सांगितलं की कर्जदार ह्याप्रमाणे निवडणं खूप चिकरी किती महत्वाचं असतं, ह्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगितलं. तर आपल्याकडे आपल्या संस्थेमध्ये कर्ज देण्याची प्रक्रिया, त्याचबरोबर कर्ज वसुलीची प्रक्रिया, ह्याच्याबद्दल आम्हाला काय सांगाल? कारण ह्याच्यावरतीच संपूर्ण संस्थेचा डोलारा अवलंबून आहे.
डॉलर
तर ह्याच्याबद्दल आपल्याकडे कशी पद्धत अवलंबली जाते आणि आपण कुठल्या प्रकारची काळजी घेता, म्हणजे काळजी घेता आणि त्याचबरोबर कुठली प्रक्रिया अवलंबता?
आपल्याला सहकार आयुक्त त्यांनीच आपल्याला अटी दिले, निबंधक ते हे दिलेलं आपल्याला बॉयलर्स दिलेलं आहे, त्या बॉयलर्सप्रमाणे आपण चालतो. आणि चांगल्या लोकांना कर्ज, ज्याचे प्रॉपर्टी असेल प्रॉपर्टी अगेन्स्ट कर्ज द्यायचं, नको त्या लोकांना कर्ज द्यायचं नाही. आणि जी मर्यादा आहे की एवढं कर्ज द्यायचं, आपल्या निबंधकांनी घालून दिले अट की एक लाख द्या, पंच्याहत्तर हजार द्या, त्या अटी शर्यती करून आपण कर्ज वाटप केलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. पण अटी शर्यती मोडल्या तुम्ही आणि नको त्याला एक लाख कर्ज पाहिजे, दोन लाख कर्ज दिलं, काहीही केलं तर ते जास्त दिवस चालत नाही. जास्त दिवस चालायसाठी लोकांनी विचार करून सगळं व्यवसाय काम केलं पाहिजे की लॉंग पिरियड काम झालं पाहिजे. शॉर्ट पिरियड काम झालं की बरोबर नाही.
म्हणून कर्ज वाटप करताना मोठी जबाबदारी असते कर्ज कोणाला द्यायचं. बाकी तुम्ही पैसे जमा करू शकता, कर्ज वाटताना मेन महत्वाचं आहे की तुम्ही कर्ज कोणाला देताय आणि त्याच्या काय त्याच्याकडे हाय, त्याच्याकडे प्रॉपर्टी काय आणि काय माणूस तो काय काम करतो, त्याचा उद्देश काय आहे, हा महत्वाचं लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही कर्ज वाटप करा. आणि कर्ज वसूल कसं झालं पाहिजे, कर्ज वसूल आपोआप झालं पाहिजे की त्याला बोलायची बी गरज लागली पाहिजे की बाबा आपलं पण समजा आपण एक लाख मदत घेतले, दोन लाख घेतले, ते आपण हप्ते भेटले पाहिजे, आपला नफा धंद्यामध्ये फायदा झाला, आपलं लग्न व्यवस्थित झालं, आपलं घर चांगलं झालं. ह्या पद्धतीनं जर तुम्ही कर्ज वाटप केलं तर निश्चितपणे लोक पैसे भरतात. जर तुम्ही कमिशन घेऊन जर पैसे कर्ज वाटप केलं तर म्हणणार ह्याने कमिशन खाल्लंय, कशाला हप्ता भरू भरू नंतर, असा बी त्याचा एक उद्देश होतो. आणि जवळच्या लोकांना आपल्या कर्ज दिलं की माझा मित्र आहे, त्याची कॅपॅसिटी नसताना त्याला दोन लाख दे, माझा पाहुणा आहे त्याची कॅपॅसिटी नसताना त्याला दे, तर ह्याच्यामुळं प्रॉब्लेम होतात. हे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ह्याच्यावरती महत्त्वाचं हे आहे की ह्या हा विषय गांभीर्याने गांभीर्याने घेतलं पाहिजे की कर्ज वाटप करताना कोणाला कर्ज द्यायचं.
सर, आतापर्यंत मी आम्हाला संपूर्ण प्रवासाबद्दल सांगितलं, तुमच्या संस्थेच्या आपल्याकडे कशा पद्धतीने सुविधा दिल्या जातात दिल्या जातात त्याच्याबद्दल आम्हाला सांगितलं. तर मुलाखत या शेवटाकडे येताना आम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की आता पंचवीस वर्षांचा म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आपण साजर केला आहे, त्याचा टप्पा आपण गाठलेला आहे. तर पुढील काळासाठी आपल्या काय योजना आहेत, आपण कशा पद्धतीने अजून चांगल्या सुविधा ग्राहकांना देणार आहात?
आता आपली संस्था पंचवीस वर्षात पंचवीस कोटी झालेली आहे. त्याच्यामुळं आपला उद्देश एकच आहे की अजून आता आमच्या तीन दोन शाखा आहेत, अजून दोन तीन शाखा चालू करायच्या आणि चांगल्या पद्धतीने चालवायच्या आणि लोकांच्या कशा चांगल्या पद्धतीने गरजा भागतील, लोक कशी आपल्याकडे इन्व्हेस्ट होतील, लोकांचा विश्वास किती आपण संपादन करू ह्याच्यावरती फोकस करायचा आणि लोकांच्या गरजा भागल्या पाहिजे, लोकांची कुठलीही कामं झाली पाहिजे, काय बी कोणाला प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. आणि सगळा आपला समाज आहे. मुंबईमध्ये आपले लोक गावावरून येतात, आमचं कुंभार गाव आहे की आपल्या पाटण भागातून येतात, कराड भागातून येतात, सातारा कुठून बी लोक येतात. ही आपली लोक पोट पाणी भरायला येतात, कोण धंदा करतो, कोण काय करतो, पण त्याचं व्यवस्थित झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी चांगलं काम करण्याचं आपल्याला हे दिलं पाहिजे. बाकी एवढंच उद्देश आपला आहे. आणि आपली संस्था चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे, लोकांचं चांगलं सगळ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आमचं आमचं आम्हाला काय, आमचं फक्त नाव आहे, आम्हाला याच्यामध्ये काय एक रुपया नको आहे, आमचा बिझनेस आमचा आहे. हा उद्देश ठेवून काम केलं तर शंभर टक्के चांगली संस्था चालू शकते.
तर आपण आपल्याला व्यस्त वेळापत्रकातून आम्हाला वेळ दिलात आणि आपल्या संस्थेबद्दल, आपल्या कार्याबद्दल आणि आपल्या पुढच्या योजनांबद्दल इतकी विस्तृत आणि चांगली माहिती आम्हाला दिली, याबद्दल MahaMTB कडनं आणि आमच्या सर्व प्रेक्षकांकडनं आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते विकास सावंत सर. त्यांनी आपल्याला आपल्या पतसंस्थेमध्ये कशा पद्धतीने सेवा दिल्या जातात, त्याच्या पुढच्या योजना याबद्दल सगळी विस्तृत माहिती दिली आणि आपल्याला चांगलं मार्गदर्शन सुद्धा केलं. तर ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB ला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.